सो मित्रांनो, आज गोवळकोटच्या किल्ल्यावरती तुम्हाला मी मागाशी जो चुन्याचा घाणा दाखवला, ज्या ठिकाणी चुना आणि गुळ एकत्र करून ही जी तटबंदी उभारली जायची, तर हे जे दगड आहेत आणि या दगडांच्या मध्ये जे आपल्याला गॅप दिसत आहेत, तर ह्या ठिकाणी तो चुना आणि गूळ यांचं मिश्रण टाकून हे दगड एकत्रितपणे ठेवायचं काम त्यावेळेला चुना करायचा. सो आता कालांतराने त्यातला चुना वगैरे गेलेला आहे निघून, तरी पण अजून जी तटबंदी आहे ती अगदी अगदी अभेद्य अशीच आहे. सो ह्या दगडांची ही तटबंदी तुम्हाला दिसते. ह्या ठिकाणी तुम्ही दगड जर बघाल तर छोटा दगड सुद्धा आपण साधारण हलू शकत नाही. हा बघा, हा दगड आहे ज्याच्यामधून तटबंदी बांधली आहे. बघा, हा असा हलतही नाहीये. आणि त्यावेळचे मावळे याच्यापेक्षा 2 किंवा 3 साईजने मोठे दगड खांद्यावर उचलून त्याची अशा पद्धतीने तटबंदी बांधायचे, जे आपल्याला केव्हा शक्य होणार नाहीये. एक एक दगड बघा केवढा मोठा आहे. आणि ह्या अशा ज्या किल्ल्यांच्या तटबंदी असतात त्यांना असं तुम्ही हात लावून त्यांना असं जवळ घ्यायचा प्रयत्न केलात की तुम्हाला एक वेगळं समाधान मिळतं की ह्या तटबंदीने महाराजांना पाहिलेलं आहे, महाराज ह्या तटबंदींच्या बाजूने फिरलेले आहेत, महाराजांचे स्पर्श ह्या तटबंदीला झालेले असतील त्यावेळेला. आणि त्या ज्या वास्तू आहेत त्या आपण इतक्या जवळून बघतोय. सो मनामध्ये एक छान असं फिलिंग येतं. सो नक्कीच कुठच्या ना कुठच्या किल्ल्याला तरी नक्की भेट देत राहा. आणि किल्ल्यांना भेट द्यायची वेळ कोणतीच नसते, अगदी तुम्हाला ज्या वेळेला वेळ मिळेल त्यावेळेला तुम्ही किल्ल्यांना भेट देऊ शकता. पण नक्की आपल्या कुटुंबासोबत, जमलं तर एकटे, मित्रांसोबत नक्की किल्ल्यांना भेट देत राहा. खूप छान वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटतं. तर मित्रांनो, मी आता या तटबंदीच्या वरती आलेलो आहे. तुम्हाला खालून वरती बघताना कसं वाटत असेल मला अंदाज नाही आहे, पण या तटबंदीवरती मी ते आलेलो आहे. आपल्या हिंदुत्वाचं निशाण जे भगवा निशाण आहे ते प्रत्येक गडावरती रोवलेलं असतं. तर ह्या गोविंदगडावरचं जे निशाण आहे, जे आपलं भगवा आपल्या हिंदूंचं प्रतीक आहे, तो हे भगवा निशाण इथे उभारलेलं आहे. आणि तुम्हाला मी इथून सांगू इच्छितो की इथे अजून एक मोठी तोफ इथे सापडलेली आहे आपल्याला. सो इथे इथून हा जो गड आहे, हे गडावर येण्याचा रस्ता आहे. सो इथून जर त्यावेळेला कुठच्या दुश्मनाने यायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावरती मारा करून त्यांना अडवण्यासाठी इथे एक तोफ ठेवलेली आहे. तो तोफ इथे ठेवलेली आहे, ती जरा झाडीमध्ये वगैरे आहे, परंतु इथे एक मोठी तोफ आहे. सो हे अशी तटबंदी आहे. तो तटबंदीवरून आता पूर्ण किल्ला मला मागच्या साईडला दिसतोय. ही तोफ दिसते आहे, ही निशाण दिसते आहे. आणि एखाद्या शत्रूने हल्ला करायचा प्रयत्न केला तर शत्रू कुठून येऊ शकला असता त्यावेळेला, तर ती जागा सुद्धा इथे वरून अगदी आपल्याला स्पष्टपणे आढळते आहे. सो नक्की मी पुन्हा पुन्हा सांगतोय, जिथे गड मिळेल, जवळ असू दे, दूर असू दे, छोटा असू दे, मोठा असू दे, नक्की गडाला भेट द्या. अगदी सहपरिवार नक्की भेट द्या. Thank you.